मला वाटतं या तयारीच्या कामामध्ये खरं तर माननीय आमचे नेते आणि आमदार अनिल परब आणि माननीय बाळा नांदगावकर हे दोघंजण त्यामध्ये पुढाकार घेऊन सगळं आयोजन नियोजन करतात. त्यामध्ये आम्ही सहकार्य करायला आलेलो, कारण मुळात हा सगळा मतदारसंघ आमच्या लोकसभेत येतो. पुन्हा या परळीच्या आमच्या विधानसभेच्या संघटक आहेत संबंध विभागाच्या माजी महापौर आहेत, तिथे बाजूला माझ्या उपविभाग प्रमुख गजानन चव्हाण आहेत. आम्ही सगळेजण पाहणी नुसते बघायला येत नाही, आमच्याही डोक्यात असतात की उद्याचा हा ऐतिहासिक मेळावा उभ्या महाराष्ट्राला डोळे दिपवून टाकणारा होणार आहे, पण त्याचबरोबर त्याचं नियंत्रणही छान व्हायला हवं या दृष्टीनं इथं पाहतोय. आता हे पाहिल्यानंतर असं वाटतंय की काय होईल मला सांगता येत नाही, इतकं भन्नाट असेल ते. महाराष्ट्राचे डोळे दिपतीलच, पण काही मांजरं आडवी जाण्याचा प्रयत्न करतात.
माझी कशी प्रेम बनली.
सर, तुमचं पोलिसांशी आज बोलणं झालं, काही विशेष
नाही, त्यांच्या आता त्यांच्या शेवटी जागे होतात ना, त्यांना विचारा. पहिल्यांदा आमच्या मोर्चाला परवानगी दिली असती तर हा विषय आला असता का? तुम्ही परवानगी देत नाही आणि आता आले आल्यानंतर तुम्हाला अडवून जायचंय.
गर्दीबद्दल चिंता
आणि सगळ्यावर बात करू सोडून द्या.
आणि सर, परिणय फुके म्हणतात की ठाकरे हा ब्रँड नाही आहे तर तो बँड आहे. कवितेमधनंही देखील
कोण? फुका फुका गेलाय तो. फुका गेलेल्या माणसांचं तुम्ही काय घेताय?
काय संख्या तुम्ही एक्सपेक्ट करतायत सध्या? किती लोक?
कितनी भीड़ रही?
लोक बघा, आकडा काय आम्ही सांगू शकत नाही, उद्या तुम्हीच पाहायचं आणि सांगायचं.
काँग्रेस येणार नाही अशी बातमी आहे. काँग्रेस
पण मला कळत नाही, मुला असं आहे की हा मराठीचा विषय आहे, काय शिवसेना बीजेपी किंवा शिवसेना मनसे शिवसेना आणखी कोणी असा काही विषय नाही आहे.
या, या, इकडे या रे.
हा विषय मराठी भाषेचा संदर्भातला विषय आहे आणि त्याला धरून ज्यांना ज्यांना मराठीबद्दल अस्मिता आहे येणार नाही म्हणजे असं काही नाही. आपण कोणाला व्यक्तिगत निमंत्रण आणि बोलवतो अशातला भाग नाही. पुढाकार घेणारी मंडळी आमची जी आहेत, बाळा नांदगावकर किंवा अनिल परब, हे व्यक्तिशः काही सर्वपक्षीय लोकांशी बोलत आहेत, त्यातले ज्यांना शक्य ते येतील.
पोस्टर्स पण लागले किंवा शिवसेनेचे,
सर, इकडे समोर बघा सर.
नाही, नाही, हे बघा, आता ज्यांना वाटतं त्यांनी लावतात, बाकीच्यांना कोणा एक असं नका बोलू तुम्ही, आग चिडवा हे करायचा प्रयत्न करू नका.
आघाडीचे काही नेते
सगळ्यांनी लावू शकतात, कोणी प्रतिबंध केला का इतरांना लावू नका म्हणून? कशासाठी?
शरद पवार असं
तुम्हाला आपल्याला मराठी माणसांना आडवी जायची सवय ती बंद करा पहिलं. शुभ बोल रे नारे असं काल मी शब्द बोललो होतो. चांगली गोष्ट घडते त्याचा आनंद माना.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.